बुलढाणा जिल्ह्यातल्या Sindkhedraja तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. दुसर दुसरबीड किनगाव राजा या सर्कलमधील अनेक भागात ढगफुटी सदृश पाऊस झालाय.
ही दुसरी वाटणी आहे. ही खालची वाटणीमध्ये तुम्हाला दाखवलं, ही दुसरी वाटणी आहे.
यामुळे पाताळगंगा नदीला पूर आलाय.
माझे वडील शंभर वर्षापासून ही शेती करतात, पण अशी अवस्था कधीच झाली नाही.
तर तालुक्यातल्या शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे.
एवढा मोठा ढगफुटी.
शेतातील पिकं पाण्याखाली गेल्यानं मोठं नुकसान झालंय. नदी ओढ्यांना पूर आल्यानं ग्रामीण भागातील अनेक मार्ग देखील बंद पडलेले आहेत.
मायबाप, हे शेतकऱ्याचं रक्त सांडायला लागलाय खाली, पावसासारखं रक्त आहे. हा, तुम्हाला कर्जमाफी वर याची जर तुम्हाला दक्षता घ्यायची नसेल तर आम्हाला शेतकऱ्याला कर्ज मुक्ती जर द्यायची नसेल तुम्हाला, त्याच्यासाठी आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.